महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
पोलीस दलाला शरमेनं मान खाली घालायला लावणाऱ्या घटना तशा बऱ्याचदा समोर आलेल्या आहेत. पण आज मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती मानवी मूल्य, नैतिकता, पोलीस दलाच्या सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रिदाला काळं फासणारी आहे. सज्जनांचं रक्षण आणि खलांचा म्हणजे दुष्ट प्रवृत्तींचा नाश हे खरं तर पोलिसांचं कर्तव्य. पण या घटनेत नागरिकांचं रक्षण सोडाच, आपल्याच खात्यातल्या एका महिला पोलीस अधिकाऱ्याला अत्यंत क्रूरपणे संपवून वर एखाद्या विकृत गुन्हेगारानं तुकडे करून मृतदेह फेकून द्यावा तशी कृती एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानेच केली होती. त्या खटल्याचा निकाल काही दिवसांवर येऊन ठेपला असून कोर्टानं त्या पोलीस अधिकाऱ्याला दोषी ठरवलेला आहे. मी आज एका महत्वाच्या खटल्याबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. खुनाच्या घटनेपासून ते कोर्टानं दोषी ठरवेपर्यंत सर्व घटनाक्रम तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. महाराष्ट्रातील ashwini bidre हत्याकांड प्रकरणात न्यायालयानं मुख्य आरोपी abhay kurundkarला दोषी ठरवलंय. याशिवाय कुरुंदकर याला मदत करणाऱ्या इतर दोन आरोपींनाही पुरावे नष्ट केल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलेला आहे. 11 एप्रिल रोजी न्यायालय दोषींना शिक्षा सुनावणार आहे. पण ही हत्या का झाली? कुरुंदकर आणि बिद्रे यांच्यात काय संबंध होते? असं काय घडलं की कुरुंदकरला ashwini bidre यांची हत्या करावी लागली? पाहूया. ashwini bidre गोरे या नवी मुंबईतल्या कळंबोलीतून 15 एप्रिल 2016 पासून बेपत्ता झाल्या होत्या. पण त्या बेपत्ता झाल्या नसून वरिष्ठ पोलीस अधिकारी abhay kurundkar यांनीच बिद्रेंना संपवल्याचा आरोप ashwini bidre यांच्या कुटुंबाने केला होता. तपासात पोलीस सहकार्य करत नसल्याचा आरोप सुद्धा सुरुवातीला अश्विनी यांच्या कुटुंबियांनी केला होता. अश्विनी जयकुमार बिद्रे या मूळच्या कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावच्या होत्या. 2005 साली त्यांचा विवाह हातकणंगले गावातील राजू गोरे यांच्यासोबत झाला. लग्नाआधीपासूनच म्हणजे 2000 सालापासूनच त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होत्या. लग्न झाल्यानंतर एकाच वर्षात अश्विनी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाल्या आणि त्यांना पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI हे पद मिळालं. पोलीस दलात रुजू झाल्यानंतर त्यांची पहिली पोस्टिंग पुणे आणि त्यानंतर सांगली इथं झाली. या दरम्यान त्यांची ओळख त्याच पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी abhay kurundkar याच्यासोबत झाली. या दोघांमध्ये जवळीक वाढली आणि या जवळीकीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं. त्यानंतर 2013 साली ashwini bidre यांना प्रमोशन मिळाल्यानं त्या रत्नागिरीला रुजू झाल्या. abhay kurundkar तिथंही अश्विनी यांना भेटण्यासाठी वारंवार जायचा. हे सर्व प्रकरण अश्विनी यांचे पती आणि वडिलांना समजलं होतं. पण त्यानंतर काही कालावधीनंतर ashwini bidre गोरे बेपत्ता झाल्या आणि त्यांचा खून झाल्याचं उघड झालं. abhay kurundkar याचा बालपणीचा मित्र असलेल्या महेश पळशीकरनं अश्विनी यांच्या हत्येची कबुली दिली.
धक्कादायक म्हणजे अश्विनी यांची हत्या करून लाकूड कापण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मशीननं त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करण्यात आले होते. त्यानंतर हे तुकडे वसईच्या खाडीत फेकून देण्यात आल्याचं नंतर पोलीस तपासात उघड झालं. दरम्यान ashwini bidre यांच्याशी कोणताच संपर्क होत नसल्यानं पती राजू गोरे आणि मुलगी सिद्धी चिंताग्रस्त होते. त्यांनी तक्रार देण्याच्या आधी ashwini bidre यांची जिथं पोस्टिंग होती त्या कळंबोली पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली. इथं कुटुंबियांना काहीच माहिती न मिळाल्याने त्यांनी ashwini bidre बेपत्ता असल्याची तक्रार दिली. तसंच ashwini bidre ज्या फ्लॅटमध्ये राहत होत्या त्या फ्लॅटचं कुलूप तोडून मोबाईल आणि लॅपटॉपची तपासणी केली आणि याच तपासणीतून ashwini bidre या हत्याकांडातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक abhay kurundkar यांच्या संबंधांबाबत कुटुंबियांना माहिती मिळाली. यानंतर ashwini bidre यांच्या जीवाचे काहीतरी बरे वाईट झाल्याच्या संशयावरून कुटुंबियांनी कळंबोली पोलीस ठाण्यात याबाबतची फिर्याद नोंदवली. या फिर्यादीत पोलीस निरीक्षक abhay kurundkar याच्यासह राजू पाटील, महेश पळणीकर आणि कुंदन भंडारे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. मात्र राजकीय संपर्कातून बिद्रे आणि गोरे कुटुंबियांवर प्रचंड दबाव आणण्यात आला होता. तरीही हा दबाव झुगारून राजू गोरे यांनी दर आठवड्याला सुनावणीसाठी पनवेल आणि मुंबईत फेऱ्या मारल्या. इतकंच नाही तर तत्कालीन मुख्यमंत्र्यांची आणि राज्यपालांची भेट घेऊन सुद्धा दाद मागितली आणि या प्रकरणात आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केली. या प्रकरणाच्या तपासाबाबत न्यायालयानं सुद्धा नाराजी नोंदवली होती. abhay kurundkarनं पदाचा गैरवापर करून गुन्हा दडवण्याचा प्रयत्न केला होता. अखेर उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर खऱ्या अर्थानं तपासाला वेग आला आणि नंतर धक्कादायक गोष्टी समोर आल्या. यानंतर 1 जानेवारी 2017ला या प्रकरणात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर वर्षभरानं आरोपीला अटक झाली. या तपासात पोलिसांनी दाखवलेलं कौशल्य कमाल म्हणावं असंच लागेल. या प्रकरणात गोरे कुटुंबियांच्या संघर्षाला आता 9 वर्षानंतर यश आलं असून पनवेल न्यायालयानं abhay kurundkar आणि त्याच्या साथीदारांना दोषी ठरवलंय. 9 वर्षानंतर ashwini bidre गोरे यांना न्याय मिळालाय. अर्थात अद्याप दोषींना शिक्षा सुनावलेली नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक ashwini bidre यांची हत्या होण्याच्या काही तास आधी या हत्याकांडातील मुख्य आरोपी abhay kurundkar याला ठाणे शहरात भेटल्या होत्या. संध्याकाळी दोघांनी ठाणे रेल्वे स्टेशन समोर असलेल्या एका हॉटेलमध्ये एकत्र चहा घेतला. त्यानंतर एकाच कारनं दोघं मीरा रोडला असणाऱ्या कुरुंदकरच्या घरी गेले. असं बिद्रे आणि कुरुंदकर या दोघांकडे असलेल्या MTNLच्या मोबाईल लोकेशनवरून पोलिसांनी केलेल्या चौकशीतून समोर आलं. ashwini bidre यांची हत्या 11 एप्रिल 2016च्या रात्री झाली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुंदन भंडारीनं अश्विनी यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी कुरुंदकरला मदत केली होती. हे या सर्वांच्या MTNL mobile SIM लोकेशनवरून उघड झालं. तसंच आरोपींचे लोकेशन देखील याच परिसरामध्ये ट्रेस झालं होतं. महत्वाचं म्हणजे ashwini bidre यांची हत्या झाल्यानंतर त्या जिवंत असल्याचं भासवण्यासाठी कुरुंदकरनं एक शक्कल लढवली होती, पण इथंच तो फसला. कुरुंदकरनं अश्विनी यांच्या खुनानंतर त्यांच्या मोबाईलवरून चॅटिंग सुरू ठेवलं. याच चॅटिंगमधून abhay kurundkarचा सहभाग समोर आला.
अश्विनी यांच्या मोबाईलवरून how are you असा प्रश्न विचारण्यासाठी यू लिहिताना abhay kurundkarनं वाय हे अक्षर वापरलं. हाच धागा पोलिसांनी पकडला आणि त्याच्या मुसक्या आवळल्या. अश्विनी यू असं लिहिण्यासाठी यू हे अक्षर वापरत, मात्र अचानक चॅटिंगमध्ये वाय हे अक्षर पोलिसांनी बरोबर हेरलं. abhay kurundkar अशा प्रकारे यू साठी वाय वापरत होता हे सुद्धा पोलिसांच्या लक्षात आलं. abhay kurundkarचे नातेवाईक, मित्र अशा 4-5 जणांकडून पोलिसांनी या गोष्टीची खात्री करून घेतली. यू म्हणण्यासाठी अभय कायम वाय वापरत असल्याचा दुजोरा पोलिसांना मिळाला, तर अश्विनी कधीच यू म्हणण्यासाठी वाय वापरत नसल्याचंही मित्रमैत्रिणी, नातेवाईकांच्याकडून समोर आलं. अश्विनी यांच्या मोबाईलवरून मेहुणे अविनाश गंगापुरे यांना एक व्हॉट्सअप मेसेज आला. मानसिक अस्वास्थ्यामुळं आपण म्हणजे अश्विनी स्वतः उपचार घेण्यासाठी 5 ते 6 महिने उत्तरांचल किंवा हिमाचल प्रदेशला जाणार असल्याचा उल्लेख त्या मेसेजमध्ये होता. म्हणजे abhay kurundkarनं आपल्या कौशल्याचा, पोलिसी तपासाचा असलेला अनुभव या खुनामध्ये वापरला आणि त्याला माहीत होतं की तपास कुठल्या पद्धतीनं होतो आणि म्हणूनच त्यांना अशा प्रकारे मेसेज पाठवून लोकांना गाफील ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तो इथंच फसला. पोलिसांकडे तांत्रिक पुरावे होतेच, मात्र अश्विनी बेपत्ता झाल्या तेव्हा अभय त्यांच्यासोबत होता. त्या जिवंत असल्याचं भासवण्यासाठी त्यांच्याच मोबाईलवरून अभय चॅटिंग करत राहिला हे देखील चौकशीतून निष्पन्न झालं. तसंच या प्रकरणी पोलीस तपासादरम्यान abhay kurundkarनं अश्विनीच्या डोक्यात बॅट मारून त्यांची हत्या केल्याची कबुली सुद्धा दिली आणि ही कबुली कुरुंदकरपेक्षा त्याचा मित्र महेश पळणीकरनं पोलिसांना दिली. सायबर एक्सपर्ट रोशन बंगेरा यांनी ashwini bidre यांच्या मोबाईलवरून आणि मुख्य आरोपी बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक abhay kurundkar याच्या मोबाईलवरून आणि फेसबुक, व्हॉट्सअप, लॅपटॉप सर्व सोशल ॲपमधून महत्त्वाचा डेटा रिकव्हर केला होता. रिकव्हर केलेला डेटा हा पुराव्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरला. त्याचबरोबर या प्रकरणात मृतदेह आणि हत्येसाठी वापरण्यात आलेलं हत्यार सापडलं नसल्यामुळं तांत्रिक पुरावे महत्त्वाचे ठरले. म्हणजे थोडक्यात मृतदेह सुद्धा सापडला नव्हता आणि हत्या कशानं केली ते हत्यार सुद्धा सापडलं नव्हतं. त्यामुळं तांत्रिक पुरावे ग्राह्य धरून पोलिसांनी पुढचा तपास करायला सुरुवात केली. त्यासाठी गुगल, अंडर वॉटर स्कॅनिंग, ओशनोग्राफी विभागाची मदत घेण्यात आली होती. हत्येच्या 9 वर्षानंतर पनवेल सत्र न्यायालयानं निरीक्षक abhay kurundkar याला दोषी ठरवलंय. अहवालानुसार न्यायाधीश के जी पालदेकर यांनी 2017 मध्ये कुरुंदकर याला शौर्यासाठी राष्ट्रपती पदक देण्यात आल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं होतं. ashwini bidre हत्याकांडातील 3 जणांना दोषी ठरवताना न्यायाधीश पालदेकर यांनी नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी या तिघांना दोषी ठरवलं. 11 एप्रिल रोजी न्यायाधीश काय शिक्षा देत आहेत याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. मात्र या प्रकरणानं पोलीस दलाच्या विश्वासार्हतेवर, पोलीस दलाच्या नैतिकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा आणि पाहत रहा maharashtradinman. धन्यवाद.